शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर सरसकट रक्कम जमा होणार आहे. तरी शेतकरी मित्रांनो, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या पांढऱ्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली दिलासा देणारी बातमी, अतिवृष्टी भरपाई दोन हजार चोवीस सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी मंजूर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपये मंजूर झाले असून हे नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपये सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता लवकरच जमा देखील होणार आहेत व आपण या सात जिल्ह्याची यादी देखील पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. कांद्याच्या दराबद्दल बातमी. बाजार समिती पुणे येथे कांद्याला जास्तीत जास्त चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे, तर कमीत कमी दोन हजार दोनशे रुपये तर सरासरी तीन हजार चारशे रुपये दर मिळत आहे. तर कांद्याची आवक सोळा हजार पाचशे नव्याण्णव क्विंटल झाली होती. चार लाख बारा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे एकोणतीस कोटी जमा. नवरात्रीत वर्ग झाले कापूस सोयाबीन पिकाच्या मदतीचे अनुदान. आता जर पाहायला गेलं तर चार लाख बारा हजार तीनशे एकाहत्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे एकोणतीस कोटी त्रेचाळीस लाख पंचवीस हजाराची मदत वर्ग झाली आहे. तर उर्वरित शिल्लक शेतकऱ्यांच्या खात्यावरही मदत लवकरच वर्ग होणार असल्याचे सांगण्यात आले. ऐन नवरात्र उत्सवात शेतकऱ्यांच्या खात्यावर शासकीय मदत देवी पावली असल्याची भावना शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. कृषी पंपाचे वीज बिल आठ दिवसात झिरो करणार, अजित पवार यांची साताऱ्यात घोषणा. उपसा सिंचन योजना आता सोलरवर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये पस्तीस हजार एकर क्षेत्रावर साडेनऊ हजार मेगावॅट क्षमतेचा सोलार वीज प्रकल्प उभारला जात असून राज्यातील सर्व उपसा सिंचन योजना या सोलरवर चालवल्या जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवरील वीज बिलाचा भार निश्चितपणे कमी होईल. कृषी पंपाचे मागील चालू तसेच भविष्यातील वीज बिल येत्या आठ दिवसात झिरो केले जातील अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केली आहे. नुकसान भरपाईसाठी सात जिल्ह्याची यादी जाहीर. आता जर पाहायला गेलं तर परभणी, लातूर आणि बीड तसेच विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या सात जिल्ह्यासाठी नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला असून या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता हा निधी लवकरच जमा करण्यात येणार आहे.
सोयाबीन मूग उडीद खरेदीसाठी दोनशे नऊ केंद्रे, आधारभूत दराने होणार खरेदी, नोंदणी सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ, नाफेड आणि एन सी सी एफ यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यात मूग उडीद आणि सोयाबीनच्या खरेदीसाठी एकूण दोनशे नऊ केंद्रांना मंजुरी दिली आहे. या केंद्रांवर आधारभूत दरानुसार खरेदीसाठी नोंदणी सुरू झाली आहे. प्रत्यक्ष मूग उडीद खरेदी दहा ऑक्टोबरपासून आणि सोयाबीन खरेदी पंधरा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात वादळी पाऊस शक्य, उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज. राज्यात ऑक्टोबर हीटचा चटका कायम असल्याने विदर्भात कमाल तापमानाचा पारा छत्तीस अंशाच्या पुढे आहे. मान्सूनच्या परतीची वाटचाल सुरू असताना राज्यात पावसाला पोषक हवामान आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात वादळी वारे, विजांसह जोरदार सरीची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. सोयाबीनच्या दराबद्दल पाहायला गेलं तर बाजार समिती अमरावती येथे सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार चारशे शहात्तर रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे, तर कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास रुपये दर मिळतोय, तर सरासरी चार हजार चारशे तेरा रुपये दर मिळत आहे. तर सोयाबीनची आवक चार हजार दोनशे सहा क्विंटल झाली होती. लाडक्या बहिणींना पुढील नऊ महिन्याचे पैसे मिळणार, अजित पवार. आता जर पाहायला गेलं तर पुढील नऊ महिन्याचे निधीची तरतूद करून देण्यात आली असल्याची माहिती दिली आहे. याचाच अर्थ म्हणजे पुढील नऊ महिने या योजनेचे पैसे मिळण्यास कोणतीही अडचण येणार नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे उर्वरित नऊ महिन्यासाठी पस्तीस हजार कोटीची तरतूद करण्यात आली आहे.